परिक्रमेचा आजचा आपला अडोतीसावा दिवस. नर्मदे हर. महाराज जी नर्मदे हर.
माता श्री नर्मदे.
मिलते फिर.
जी बिलकुल.
सकाळचे पावणे सात वाजले तर हरिधामा इथून आता आपण निघलोय पुढल्या प्रवासाला. पुढचा जो प्रवास आहे तो आहे कालीबावडा या ठिकाणाकरता आणि तिथून पुढं आपण मांडवला जाणार आहोत. आपण अहिरवास या गावातून चाललोय. कालीबावडे अजून इथं दोन किलोमीटर आहे. आता आपण ज्या गावातून प्रवास करतोय ते गाव आहे अहिरवास. पुन्हा एकदा सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आपला प्रवास अजूनही अहिरवास याच गावातून चालू आहे. आपण परिक्रमेचे जे व्हिडिओ पाहतो ना, तर त्याच्यामध्ये बघा प्रत्येकजण अंतर ठेवून चालतोय बरं का. म्हणजे ज्याचं त्याचं नामस्मरण, म्हणजे गप्पा कमी होतात आणि आपण <coughs> ज्या कामासाठी इकडं आलोय परिक्रमेला ते साध्य होताना दिसते. पण बऱ्याच वेळा आपण सगळे सोबत असताना जो व्हिडिओ असतो तो कुठंतरी आरामाला काही चहा वगैरेसाठी थांबलं तर त्यावेळेचा तो व्हिडिओ असतो. बाकी वेळेत परिक्रमा अशी पूर्ण अंतर ठेवून चालत असतात. सकाळचे सव्वा सात वाजले तर आणि कालीबावडी ह्या गावामध्ये आपण पोहोचलोय. बऱ्याच वेळा कितीतरी अंतर गावं भेटत नाही, पण आता ज्या भागातून आपला प्रवास चाललाय तिथं दोन किलोमीटर तीन किलोमीटरला आपल्याला गावं भेटू राहिले. तर इकडं परिक्रमावासी साठी या हॉटेलवाल्यांनी चहा व्यवस्था केली. इकडं मावशीची पण चप्पल तुटली. आता मावशीला बी एक चप्पल घेतली मावशी.
हा झाले. कितने के?
बघा फक्त येऊ
आपसे ज्यादा नहीं लेंगे मोड़ी बट्टे में माता माँ डेढ़ सौ रुपये में।
डेढ़ सौ.
हाय का? हा ते खायच्या ना आता बाबाने दंडक तिकडच राहिला. कालीबावडी ह्या गावातून आता आपण पुढं निघालोय. इथून पुढं मांडव तेरा चौदा किलोमीटर पुढे आहे आणि मांडव हे हिल स्टेशन आहे. तिकडे पर्यटनासाठी लोक येत असतात आणि खूप प्राचीन असे मंदिर पण तिकडे येतं. नर्मदे हर.
तर <clears throat> आपला हा परिक्रमेचा प्रवास अविरत सातत्यपणे रोज चालूच आहे, पण आपल्या ज्ञानात, आध्यात्मिक ज्ञानात भर पडायचं काम हे बाबा करता येतं. आज काहीतरी नवीन आपल्यासाठी घेऊन आले इथं, तर आपण बाबाशी बोलूया. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर. अं, असं आहे महाराज, माझं आता वय जवळजवळ पासष्ट वर्षाचं आहे आणि ह्या वारीचं मला विशेष महत्त्व असं सांगायचं आहे का इथं जसं आपण नाही का म्हणतोय सहज बोलता झटपट लॉटरी आहे बा, तसं इतके पहिल्या दिवशी माझा इतका जबरदस्त पाय दुखला. मी मातेला विनंती केली, मैया माझी इच्छा होती दोन वर्षापासून का तुझी परिक्रमा करायची, आणि जर तू दोनच दिवसात जर एवढं मला दुःख देऊ राहिले तर मी कशी काय करणार. मैयाने असा चमत्कार केला, मैयामध्ये मी फक्त एक अर्धा तास पाय बुडून उभा राहिलो तर आजपर्यंत तुम्हाला सांगतो अजून कुठं एवढं एवढं पायाला खर्चटेल सुद्धा नाही, दुखायचं तर गोष्ट अलगच राहिली. म्हणजे इतकी ताकद या नर्मदा परिक्रमामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे आपण महाराष्ट्रीयन लोक आहे, इकडं अनेक भाषा बोलल्या जातात, पण महाराष्ट्रीयन लोकांना इतकं प्राधान्य देतात ते, कारण कसं का हे लोक सरळ चालतात, पण या महारा याच्यामधले जे मा लोक आहे ना मध्य प्रदेशचे, इतकी गडगंज संपत्ती यांच्याक, पण इतके प्रेमाने आणि आदराने बोलतात, काही माप नाही. आपल्याकडं जर यांच्या इतकी संपत्ती असली तर आपण कोणाशी एक शब्दसुद्धा बोलणार नाही. मैयाने यांच्यावर खूप उपकार केलेले आहे आणि इतकी गडगंज संपत्ती द्यायला आणि असे दान सढळ हाताने दान करतात हे लोक, मागं पुढं पाहत नाही खर्चायला. असं
म्हणजे थोडक्यात बाबांचं म्हणणं आहे का खूप मनमोकळेपणाने सगळ्या गोष्टी इकडं पाहायला भेटतात आणि बाबांना याचा खूप आनंद होतोय.
मन मोकळेपणा पाहायला मिळालं.
परिक्रमेचा त्यांचा जो अनुभव आहे त्यांनी आपल्याशी शेअर केला.
हा हा नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आपण बडी छित्री या गावात पोहोचलोय.
अच्छा भैया, तो आप कौन सा जिला, कहाँ से?
हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ, अहिल्यानगर.
महाराष्ट्र। कहाँ?
हाँ, अहिल्यानगर.
अहिल्यानगर।
हाँ, चलिए चलते.
हाँ हाँ, नर्मदे।
नर्मदे हर. आता आपण इथं पोहोचतोय काली बावरी बडी छित्रीतला आश्रम आहे हा. इकडे परिक्रमा अशी पुढे आपण त्यांच्या पाठीमागे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता थोडे थोडे डोंगर आणि अशा प्रकारच्या रस्त्याला सुरुवात झालेली आहे. आत्ताच आपण कालीबावडी इथून आश्रमातून निघलोय.
वाल्याने बोला ना, मतलब पुरा.
मतलबपुरा.
मतलब पुरा.
ह्या गावाचं नाव आहे मतलबपुरा. आता मराठीत याचा अर्थ घेतला तर बघा बुवा, आता काय म्हणायचं ह्या गावाला? होय बाबा, काय म्हणायचं?
स्वार्थपुरा.
हा ना, मतलब
स्वार्थ गाडा.
मतलब आपलं जे मतलब आहे ते पुरून टाका असं म्हणलं तरी जमन.
हा, असं मतलब पुरा, स्वार्थपुरा.
हा, तर मतलब हा, तर या गावातून आता आपण चाललोय पुढं पुढं.
नर्मदे हार.
नर्मदे हर. पाणी आहे का?
आहे आहे पाणी नाही. वा वा, नर्मदे पाणी आहे.
वा वा, खूप मोठा तलाव.
हाय कोणाकडे?
नर्मदे नर्मदे
द्या द्या.
पळत थांब.
चलो रे, भागो
नर्मदे
येऊ द्या, द्या, भागो रे
रे.
नर्मदे.
भागो, चलो चॉकलेट ले लो, चलो.
बहुत छोटे छोटे आले हो.
चॉकलेट दिली त्यांना.
हाय कोणाकडे तरी निघाल हे जीवनामध्ये येईन, दुसरं काय कोणी विचारतं पैशाला नाट केलं.
ले ले ले.
बालबच्चांचा आशीर्वाद कवा.
आता इथं बाबांनी अख्खी बॅग उचकली काय?
मग आता त्याला काढो, काहीतरी द्यावंच लागेल त्याला.
हा, तर हे मुलं आता खूप छोटे छोटे मुलं इकडं रस्त्यावर आलेत.
बर बर, थांबा रे, तुमको गुड़ देता है, गुड़ गुड़ है मेरे पास, अभी गुड़
हा.
ए, वो छोटा वाला है ना, सबसे छोटा, उसको दे, हाँ.
फोड़ता तुम्हारे वास्ते. ए, सबको मिलेगा अभी, सबको मिलेगा.
बा बाबा बाबाजी के पास गुड ले लो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर अं, मित्रांनो, गेले काही दिवस ह्या मैयांसोबत आपण प्रवास करीतोय. प्रत्येकाचे काहीतरी सुप्त गुण असतात. आता आम्हाला वाटलं सगळे मराठीच बोलत आहेत, मराठीच बोलत आहेत, दुसऱ्या भाषा येतात का नाही काय ना भाऊ. पण अं, नवीन भाषा आहे, जरा ऐका, तुम्हाला आवडली तर सांगा. मावशी, तुमच्या भाषेत सांगा, परिक्रमा कशी आहे?
भलती चांगली शे भाऊ. आत असं मस्त वाटस, असं वाटस आखो यावा पुढल्या वर्षे याच बाबा संगे करावा परिक्रमा करावा, तर असा साधू संत संगे करावा. नाही तर मग ब- बेटी घ्यात पैनूत पैनूत आई आश्रम दखनी ते आश्रम दखनी नुसता सरळ वडणी पैरायनूत. आता असं वाटस की आठेच राही जावा नर्मदा नंबर पायना जोडे.
म्हणजे मराठीत सांगा काय म्हणल्या.
नर्मदे मग म्हणजे म्हणजे असं वाटतं का या नर्मदा मैयाच्या संग जावा, रस्त्याने जावा ना तर साधू संत धरावा, म्हणजे त्यांच्या संग सोबत व्हावं आपली चांगल्या सोबत.
हा हा आपण त्यांच्या सोबत परिक्रमा केली पाहिजे. तुम्हाला भाषा कशी वाटली आणि कुठली भाषा आहे सांगा आम्हाला. नर्मदे हर. आता आपण या मतलबपुऱ्याच्या ह्या तलावाच्या शेजारी इथं सावली आणि वाटा बघून थांबलोय.
म्हणजे इथं आता कपडे धुवायचं बी व्यवस्था होईल, प्यायचं पाणी पण आहे आणि आपल्याला आज दुपारची जी भोजन प्रसादी ती पण इथं जेव राहिलेली आहे.
नका धुवा
आता या ठिकाणी जी भोजन प्रसादी ते घेऊन आलेत बाबा.
नाही तो बसन मी तो संध्याकाळपर्यंत बसत आपल्याला. हा, त्याचा काही नाही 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 शकतो, तू सगळं करू शकतो. त्याला तुम्ही संध्याकाळपर्यंत बसून ठेवा, बस.
नर्मदे हर, नर्मदे हर.
घर क्या हो रहा क्या नहीं, फिर मतलब कि एक दूसरे के साथ में चलने वालों की बुराई करे तो मैया उसको भगा देती है. चाहे तो गाड़ी में पाँव घुटने लंगड़े कर देगा या कहीं करके कह देगा तू तो जल्दी निकल यहाँ से, <laughs> मेरे दूसरे भक्तों को <laughs> परेशान कर रहा था. साहब जिस रोज अपन परिक्रमा उठाओ उस रोज संकल्प ले लो कि मैया मैं तेरे भरोसे चल रहा हूँ, अब तू मेरा घर जाने के बाहर जाने के कहीं भी जाने, ये तेरे सुप्रत तुम्हारा एक नंबर.
हा, प्यायचं पाणी आहे आणि इकडं आज भोजन प्रसादीसाठी हे असे या ठिकाणी बसलोय. सीताराम सीताराम सीता, थोडा दे ना, एकदम थोडा.
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम
राम सीताराम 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 सीताराम.
सीताराम.
नर्मदे हर. आज के आनंद की जय हो, अन्नदाता की जय हो, पानी वालों की जय हो. माई के इस जंगल में मांडवगडाच्या खाली या ठिकाणी विसाव्याच्या वट्यावर या ठिकाणी आमच्यासाठी आमचे स्नेही परममित्र गजानन भाई पाटीदार हे मोहेगावचे आहेत. ते त्यांच्या परिसरात आल्याच्या नंतर या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक सेवा ती ओढून अंगावर घेत असतो.
आता शेवट, हा शेवट
पुन्हा एकदा ह्या ठिकाणी आता आपण आहे ना आराम केलेला आहे आणि मस्तपैकी एकदम निवांत. आता दुपारचा दीड वाजलाय, आता पुढे प्रवासाला निघालोय. दीड वाजता आता मांडवला चाललोय आपण आता.
हा आहे, ती आहे आमची घरवाली आहे. तिला म्हणलो
मांडवगड.
आता आपल्या मंडळीने दीड वाजले म्हणून आपल्याला उठवलं, पण आता शिक बारा वाजून वीस मिनटं झालेत आणि पुढं प्रवास सुरू झालाय. सगळेजण पुढं निघून गेले तर आणि आता आपण पाठीमागून चालतोय एकटाच. भटक गए तीन सौ मीटर तो भटक गए रस्ता. ह्या बाजूला जायचंय आपल्याला.
यहाँ से लग जाओ, यहाँ से वो रोड आ जाएगा.
ऊपर जाओ क्या?
हाँ, नहीं, चरपाटे पे रोड लग जाएगा.
लेफ्ट साइड जाना है.
हाँ, यही यही रास्ता मत छोड़ना, पक्का रोड आ जाएगा मांडव का.
ठीक है, चलेगा. तर आपण थोडा रस्ता चुकून गेलो दुसऱ्या रस्त्याला. काय ठिकाणचे जे पात्र आहेत आता ते कोरडे पण झालेत बरं का. मांडवला जाणारा हा रस्ता, परंतु डोंगरी भाग असून जायला यायला काय अडचण वाटत नाही. एकदम व्यवस्थित असा हा रस्ता का जिथून सगळ्या प्रकारचे वाहनं ये जा करीतात, कसल्याही प्रकारची भीती किंवा जंगल असल्याचा इकडं काय भास होत नाहीये. एकदम म्हणजे वस्त इकडं म्हणजे गाव पण आहे छोटाले छोटाले. आणि अशा ठिकाणाहून हा रा- आपला प्रवास चालू आहे. या ठिकाणी आश्रमात थांबलेत परिक्रमावासी परत एकदा. बाबा पाणी गार आहे का?
थंड आहे, पाणी.
थंड आहे ना? घेतो घेतो. चला बाबा, बाबांचं वय चालायला आता इथं चढाचा भाग होता, त्याच्यामुळे बाबा गाडीवर बसून गेलेत पुढे. मांडव चार किलोमीटर. मग बाबा कसा आहे चढ?
हा? चढ म्हणजे एकच नंबर. पार रेडिएटर पाणी फेकू राहिले, रेडिएटर पाणी फेकू राहिले.
नंबर, एकच नंबर. नर्मदे.
पण एवढं थकलोय, पण इतका उत्साह येतो. एवढी झाडी जंगल पाहून असं वाटतं की इथं मुक्काम करावा, राहावा.
भारी वाटतं एकदम.
निसर्ग रम्य आहे सगळं.
घरी जाऊ नाही, दसरा घ्यावा.
रेडिएटर एवढं पाणी आहे बा, हे सुंदर असं जंगलातलं पाणी आहे, पिण्याजोगतं पाणी.
या ठिकाणी अतिशय तीव्र असा हा चढ. मांडव अजून तीन किलोमीटर.
हे असा तीव्र उतार आहे आणि इकडं लगेच पुढं तीव्र चढ बरं का एकदम, म्हणजे विषय नाही. एक दोन तीनशे मीटर चाललं की एक थांबा घ्यावा लागतो, तेव्हा चालायला जमतंय. नर्मदे हर. हे समोर तळ दिसतंय ना, इथं आपण मगाशी क- दुपारी भोजन केलंय आणि आता आपण एवढ्या अंतरावर आलोय लांब टेकडीवरती, आणि आपल्याला अजून पण वरती जायचंय बरं का. दुपारचे दोन वाजले इथं आणि मांडव अजून दोन किलोमीटर, पण सगळा रस्ता हा सिमेंटाचा आहे, पण एकदम चढाचा रस्ता आहे, पहिल्या गिअरवर गाडी चालवल्यासारखं. बराच वेळ झाला आपल्याला पाणी भेटत नव्हतंय, आता मस्तपैकी डायरेक्ट नॅचरल पाणी भेटलंय. मावशी, कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतं.
एकदम मस्त वाटत.
चांगलं. आणि आता का म्हणून आई ग बाई ग करीत होत्या?
काय आता
मावशी शिल्पानी तर आली नाही त्याच्यामुळं.
आला तरी मी थकली,
हा ना, जड झालंय.
जड झालं बॅग.
ठेवायचे की झाडाला लटकून?
नको, आपल्या घरी नाही गरज नाही वाटायला.
हा, सगळा संसार त्याच्यातच आहे.
नाही ना, आज निम्म जायचं आपण तरी मला.
इकडं वर एकदम डोंगर रांगा आणि इकडे खाली बघा एकदम खोल असं. आणि या रस्त्याने आपण चालत आलोय, त्याच्यामुळं दम लागलाय चांगलाच. आणि दम लागल्यावर थोडी थोडं हळूहळू चालणं होतंय, अंतर कापायला वेळ लागतोय. आता बराच वेळचा प्रवास करून आपण एका ठिकाणी पोहोचलो इथं वरती. इथं लिहिलंय वृक्ष को लगाओ पर्यावरण को बचाओ. पण हे लिहायला सुद्धा डोंगर फोडूनच बरं का, म्हणजे डोंगरावर बी काही झाडं असतेनच, पण पर्याय नाही, आपल्या दळणवळणासाठी आपण या सगळ्या गोष्टी करीतोय. भरपूर ठिकाणी इकडं सूचना अं, जे अं, म्हणजे काय म्हणतात आपलं वन खातं जे आहे, त्यांनी या सगळ्या सूचना लिहिलेल्या आता. आणि आता आपण एका समतल भागावर पोहोचू पोहोचलोय असं वाटतंय मला. खरं मध्ये खरं गाडीच्या आवाजावरून ध्यानात आला असेल तुम्हाला किती लोड लागतोय. इकडं पाहा एकदम खोलाशी दरी. आता हे समोर जो किल्ला दिसतोय आपल्याला तो सोनगड किल्ला आहे.
सोनगड, सोनगड, मध्य प्रदेश.
तर आज जाऊन बघू काय काय आहे त्याच्यात.
दुपारचे तीन वाजलेत आणि आपण मांडवगडमध्ये पोहोचलोय. अं, बारा साडेबाराला आपण निघलो होतो जिथं आपण विश्राम केला होता तिथून, आणि तीन वाजता आपण या ठिकाणी पोहोचलोय मांडवगड. धन्यवाद, घाट समाप्त असं इकडे लिहिलेलं आहे. तर आता घाट संपलाय मला वाटतं. हां, या ठिकाणी असं लिहिलंय आणि आता परत पुढे प्रवास सुरू झालाय. आता आपल्याला चार किलोमीटर जायचं नीलकंठ महादेव मंदिराच्या त्या भागात. इकडं हे <clears throat> इकडे पार्किंगवाल्यांचं त्यांचा नाका आहे. इथून भोपाळ तीनशे पाच आणि उज्जैन एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे.
हाँ, मीठा है, मीठा खजूर जैसा उपवास में भी खाते हैं इसको भी।
हे आहे का, हेच आहे का?
हे काय हे काय गुंज?
अरे अरे अरे, किती
हाँ, कितने का है?
बेटा गुंजा कहाँ मिलती है? ये तीस रुपए का पैकेट है।
हाँ, क्या मा, माता जी
बाबा आपके लिए मैं पांच रुपए कम कर दूंगी।
मैं ठीक है, आता दर्शन करके आता.
हाँ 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 बाप जी, आराम से, आराम से माता राम, आराम से।
ओके. आता आपण पोहोचलो इकडं प्राचीन शिवमंदिरापाशी. त्याला नीलकंठ महल म्हणतात. त्याची माहिती इथं लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. आणि या ठिकाणी आपण खाली मंदिरात जाऊया. इथपासून खाली मंदिरापर्यंत जायला अडुसष्ट पायऱ्या सोडून चालावं लागतंय, म्हणजे अडुसष्ट पायऱ्या आहेत. हे आहे नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर. आपण दर्शनासाठी आज जातोय. नर्मदे. नीलकंठेश्वर महादेव इथून निघलोय.
बरं काय ते नाही आता.
समोर जे झाड दिसतंय त्याचा बुंदा बघा किती मोठा आहे. आणि हे जे झाड आहे हे विशेष झाड आहे, गोरखचिंचेचं झाड आहे. हे कुठेही पाहायला नाही भेटत.
हा, फळं पण आले तर हे दिसतेत समोर फळं छोटाले, हे बघू शकता. या झाडाचे जे बुंदे आहेत एकदमच मोठाले येत. आणि पाठीमागं म्हणजे या रस्त्याने बऱ्याच वेळा हे झाड पाहायला भेटले, गोरख चिंच. म्हणजे आपली जशी चिंच आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं लागतंय खायला. आम्ही खाऊन बघितलं आणि त्याच्या म्हणजे आपली चिंच कशी बोटकं येतं तर याचा आंब्यासारखा आकार आहे आणि त्याच्या आतमध्ये त्याचे तुकडे केले तर त्याच्यात परत बिया निघतात, म्हणजे चिंचुक्यासारख्या. मांडव या सिटीतून चाललेलो आहे. चतुर्भुज श्रीराम मंदिरात आपण आता पोहोचलोय. बराच वेळ झाला आपण आश्रमामध्ये पोहोचलोय. हे समोर दिसतंय हे चतुर्भुज श्रीरामाचं मंदिर, आपण दर्शन करायला चाललोय. अ, आता आपण जिथे आहोत ते आहे जगातलं एकमेव असं चतुर्भुज श्रीरामांचं मंदिर. आणि या ठिकाणी इथे अ, भगवान अंगद आणि इकडे वानर सेना असं पूर्ण हे सगळं श्रीराम प्रभूंचे सगळे सेवेकरी. आणि याच्या समोरच्या बाजूला आहे हनुमानजी. जय श्रीराम.
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम. नर्मदे हर. अन्नदाता की जय हो, सेवा करने वालों की जय हो, पाओ भगवान.